शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याला यश. आशेळे माणेरे गावातील पाणी समस्या सुटणार. जलकुंभाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार. कल्याणजवळील ग्रामीण भागातील आशेळे माणेरे गावात पाणी टंचाईची समस्या भेडसावतीय. अमृत योजनेअंतर्गत या गावात पाण्याच्या टाकीचं काम रखडलं होतं. याबाबत शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. याच पार्श्वभूमीवर आज संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीसाठी असलेल्या आरक्षित भूखंडाची पाहणी केली आहे. ग्रामीण भागातील पाणी टंचाईच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अमृत योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. काल खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील महापालिका आयुक्तांसोबत घेण्यात आलेल्या बैठकीनंतर अमृत योजनेचं काम मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असं सांगितलंय. या पार्श्वभूमीवर लवकर या पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण होईल व हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असं शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितलंय. त्यामुळे आता आशेळे माणेरे गावातील पाणी टंचाईची समस्या निकाली निघणार आहे. यावेळी वसंत भोईर, महेश भोईर, ज्ञानेश्वर भोईर, भालचंद्र यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासून मानेरे गावामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात अडचण उद्भवत होती. या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते, वसंत भोईरजी फॉलोअप घेत होते, पाठपुरावा भालचंदजी करत होते, विलासजी पाठपुरावा करत होते. या ठिकाणी आज यश आलेले आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की त्या या मानेरच्या जमिनीच्या इथे टाकी संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर, त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी, ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे. परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव, आशेळेगाव या परिसरामध्ये, मोरया नगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे, पाण्याने लोक व्याकुळ आहेत, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.